नमस्कार मित्रांनो, सांगा कसं जगायचं, बजेटकडे कसं बघायचं? आज अर्थसंकल्प सादर केला गेला आणि तुमची जर अपेक्षा असेल की या बजेटमध्ये काय काय चांगलं आहे ते मी तुम्हाला सांगावं, कशा प्रकारे देशाचा विकास करायला हे बजेट सादर केलेलं आहे, गरिबांना काय मिळणार आहे, दलितांना काय मिळणार आहे, आदिवासींना काय मिळणार आहे, तर कृपया हा व्हिडिओ बघू नका, कारण यामध्ये तसं काही नसणार आहे. या बजेटकडे बघायचं आणि म्हणायचं राष्ट्राय स्वाहा इदम न मम, हे माझं नाही, जे आहे ते देशासाठी आहे, राष्ट्रासाठी आहे. कारण हे पहिलं नाही, दुसरं नाही, तिसरं नाही, कदाचित अकरावं बजेट असेल ज्याच्यामध्ये मध्यम वर्गाला वाटणं स्वाभाविक आहे की या बजेटमध्ये आमच्या तोंडाला पानं पुसली गेली. आणि यात काही फार खोटं नाहीये. म्हणजे नाही म्हणायला स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजारचं पंच्याहत्तर हजार केलं आहे, इकडे तिकडे फॅमिली पेन्शनचं हे वाढवलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमच्यासारखे मध्यम वर्ग ज्या शेअर बाजारात, म्युच्युअल फंडात गुंतवणूक करतात त्याच्यावर असलेला कॅपिटल गेन टॅक्स दहा टक्क्याचा साडेबारा टक्के केलेला आहे, short term capital gain tax वीस टक्के केलेला आहे. आणि त्यामुळे जे या हाताने दिलेलं आहे ते त्या हाताने सगळंच्या सगळं आणि कदाचित त्याच्यापेक्षा जास्त काढून घेतलेलं आहे. म्हणजे मध्यम वर्गासाठी जर अशी अपेक्षा असेल की या बजेटनी मला काय दिलं आणि तुमचे काहीतरी मोबाईल फोन स्वस्त झाले आणि सतरा हजार रुपये वाचले, तर या भ्रमात राहू नका. या बजेटनी तुम्हाला काहीही मिळणार नाहीये. आणि तरी देखील बजेटचं समर्थन करायला मी हा व्हिडिओ केलेला आहे, कारण मोदींच्या राज्यात तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांची अवस्था मुसलमानांपेक्षा वाईट आहे. मुसलमानांना निदान फुकटची घरं मिळतात, नळ पाणी मिळतं, गॅस कनेक्शन मिळतं, अल्पसंख्याक अशी कॅटेगरायझेशन होतं, पण मध्यमवर्गीयांना एक मानसिक समाधान मिळतं त्याच्या पलीकडे. म्हणजे तुमच्या आमच्या खिशात काहीतरी एक सांता क्लोज येईल आणि काहीतरी एक आपल्यासाठी देऊन जाईल अशी अपेक्षा असेल तर ती अपेक्षा यापूर्वीही झाली नव्हती आणि याही बजेटमध्ये ती होणार नाही.
आपली अपेक्षा काय असते की बजेटमध्ये आपल्याला काहीतरी मिळावं, काहीतरी एक मिळालं असं वाटावं. म्हणजे मिळतं दरवेळेला काहीतरी, पण मिळाल्यासारखं काहीतरी वाटावं. कारण आपल्याला वाटतं अरे ह्यांना मिळालं, त्यांना मिळालं, त्यांना मिळालं, पण आपल्याला काही मिळालं नाही. तर ती अपेक्षा पूर्ण होणार नाहीये. याचं काय कारण आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ केलेला आहे. आपली अपेक्षा का असते? कारण भाजपाचे पंच्याहत्तर प्रवक्ते महाराष्ट्रातले कधीही कुठेही दिसतच नाहीत. काल परवा देवेंद्र फडणवीसांनी वाजत गाजत सांगितलं, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी नावं प्रकाशित केली, त्यातले परिणय फुके वगळता मी कोणाचीही बाईट बघितली नाही. नाही म्हणायला भाजपाला शिव्यांची लाखोली वाहणाऱ्या लोकसत्तामध्ये गिरीश महाजनांनी लेख लिहिला होता. अर्थात त्या लेखाच्या बाजूला तीन लेख विरोधातले आले होते, पण फरक पडत नाही, कारण ते कुठल्या तरी पी आर एजन्सीनी तो केला असावा. आणि या बजेटमध्ये गरिबांसाठी कसं आहे, शोषितांसाठी कसं आहे, महिलांसाठी काय आहे, हे सगळं करणारे स्टँडर्ड फॉर्मॅट पी आर लेख कदाचित सरकार इकडून तिकडून छापून आणेल. देवेंद्र फडणवीस त्याच्यावर एक मोठी बाईट देतील. पण शेवटी सरकारच्या योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही करणार आहोत. ते भाजपाचे प्रवक्ते करणार नाहीयेत. भाजपाचे नेते तर त्याहून कळणार नाहीत, कारण त्यातले कोणतेही नेते तुमच्या आमच्यासारखे लोकल गाडीनी, रेल्वे गाडीनी प्रवास करत नाहीत, गाडीत धक्के खात नाहीत, सरकारी कार्यालयामध्ये लाईनीत उभे राहत नाहीत. आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला कळणं आवश्यक आहे की या बजेटबद्दल नेमकं चांगलं काय बोलायचं, मध्यमवर्गीय लोकांना नेमकं काय सांगायचं की त्यांना वाटलं पाहिजे की आपल्याला काहीतरी मिळालंय. मध्यम वर्गाची अवस्था अशी आहे कारण मोदी सरकार आणि राज्यातलं शिंदे सरकार जे लाडक्या बहिणींना दीड हजार देणारे, आणखी कोणाला पाच हजार देणारे, ते देणारे म्हणून तुमच्या खिशातनं या ना त्या मार्गाने कराचे पैसे काढले जात आहेत. तुम्ही त्याला दुसऱ्या पर्याय म्हणून जर राहुल गांधींकडे बघितलं तर ते तर साडेआठ हजार रुपये खटाखट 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 वाटणार आहेत. आणि त्यामुळे तुमच्याकडे पर्यायच नाहीये की तुम्ही मोदींना मत न देता राहुल गांधींना मतदान केलं तर इथे दहा रुपयाचा चुना लागलाय, तिथे पन्नास रुपयाचा चुना लागेल. आणि म्हणून चांगलं काय आहे ते सांगायसाठी हा व्हिडिओ केलाय. चांगली ही गोष्ट आहे. कुठली गोष्ट आहे चांगली की सध्याच्या जागतिक परिस्थितीमध्ये अनेक देशांचा ताळेबंद बिघडला असताना भारतामध्ये वित्तीय तूट आहे ती कमी कमी करत आता यावर्षी साडेचार टक्क्यापर्यंत आणण्याचं उद्दिष्ट आहे. खरी ती साडेतीन टक्क्यापेक्षा कमी असायला हवी होती, पण कोविड काळामध्ये आर्थिक संकटाच्या काळात प्रत्येक देशाला खर्च करावा लागला आणि त्याच्यामुळे अनेक विकसित देशांचाही जमा खर्च कोलमडला आहे. आणि असं असताना भारताने आर्थिक शिस्त राखणं ही चांगली गोष्ट आहे. त्यांनी तुम्हाला आम्हाला खिशात पाच रुपये मिळाले नाहीत, पण देशासाठी हे चांगलं आहे. म्हणून म्हटलं हे राष्ट्राय स्वाहा इदम न मम, हे माझं नव्हतंच, हे माझं नाहीच. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला काही नाही मिळालं तरी देशासाठी ही चांगली गोष्ट आहे, म्हणून त्याचं स्वागत करायला पाहिजे. दुसरी गोष्ट याच्यातनं चांगली झाली ती म्हणजे देशात अजूनही गेल्या अकरा वर्षात कुठेही मोठा दहशतवादी हल्ला झालेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत, सुरक्षित आपल्याला वाटतं. जम्मू काश्मीरमध्ये हल्ली घटनांमध्ये वाढ झालेली आहे, पण यू पी ए काळात जसे हल्ले होत होते तसे हल्ले आता होत नाहीत. पुन्हा तुम्हाला आम्हाला पाच रुपये मिळाले नाहीत, पण या देशातल्या सुरक्षेमुळे कदाचित इकडे तिकडे प्रवास करणं, जीवाची चिंता कमी असणं ही गोष्ट आपल्या आयुष्यात झाली. म्हणून बजेटमध्ये फारसं काही मिळालं नाही तरी म्हणायचं राष्ट्राय स्वाहा इदम न मम, हे माझं नाहीच, हे देशासाठी. या सरकारमध्ये आंध्र प्रदेश आणि बिहार या राज्यांचा वाटा आहे, तो आपल्याला मान्य करायला पाहिजे. कारण भाजपाला पूर्ण बहुमत न मिळाल्याने तेलुगू देशम आणि जनता दल युनायटेड यांच्या पाठिंब्यावर हे सरकार आहे. म्हणायला शिवसेनाही आहे, म्हणायला राष्ट्रवादी काँग्रेसही आहे, पण या दोन पक्षांचा पाठिंबा महत्त्वाचा आहे. आणि जर आज यू पी ए सरकार असतं तर आतबट्ट्याचा व्यवहार म्हणून त्यांच्यासाठी दोन्ही राज्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर केलं असतं आणि हे विशेष पॅकेज हा हा म्हणता वेगवेगळ्या प्रकारच्या घोटाळ्यात संपून गेलं असतं. मोदी सरकारनी मजबुरी म्हणून या दोन्ही राज्यांना घसघशीत दिलेलं आहे, पण ते विशेष पॅकेजसारखं नाही आहे. पैसे दिलेले आहेत ते योग्य पद्धतीने खर्च करावे लागेल अशी व्यवस्था लावलेली आहे आणि त्यामुळे ते खुश आहेत. कदाचित यू पी ए सरकारमध्ये ते आणखीन खुश असते, पण तुमचा आमचा कराचा पैसा आता आंध्र प्रदेश आणि बिहारमध्ये कायदेशीररित्या आंध्र प्रदेश रिऑर्गनायझेशन बिल आणि बिहार म्हणजे त्या राज्यांमध्ये जास्त प्रकारे रस्ते बांधण्यासाठी, अन्य पायाभूत सुविधा बांधण्यासाठी त्यांना प्राथमिकता मिळेल. त्याच्यामुळे तिकडनं येणारे लोंढे बिहारमधनं येणारे थोडे कमी होतील अशी अपेक्षा करूया. आणि तुम्हाला आम्हाला पाच रुपये नाही मिळाले तरी म्हणायचं राष्ट्राय स्वाहा इदम न मम.
यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय ते मी तुम्हाला सांगतो. कारण एक भारतासारखा देश आहे की ज्याच्याकडे बजेटकडे लोक असे आशाळभूत नजरेने बघत असतात, जसे की मला काही त्याच्यातनं हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये मिळणार आहेत खिशात. आणि मग सगळे वर्तमानपत्र लिहितात, आता काड्यापेटी स्वस्त झाली, तर काड्यापेटी स्वस्त झाली, एक रुपयाची काड्यापेटी पंच्याण्णव पैशाला झाली, ऐंशी पैशाला झाली, त्याच्यात तुमचा आमचा काय फरक पडतो आयुष्यात? वीस पैसे काड्यापेटी स्वस्त झाली तर सायकल स्वस्त झाली, शेतीची अवजारं स्वस्त झाली, तुम्हाला आम्हाला काय फरक पडतो? काही फरक पडत नाही. पण ते एक मधाचं बोट लावल्यासारखं बाकीच्या कुठल्या देशात मी असं बघितलं नाही की अर्थसंकल्पाकडे अख्खा देश टक लावून बघतो की काय मिळणार काय मिळणार. आणि त्यामुळे अर्थसंकल्पाकडे अपेक्षा न ठेवता बघायचं हे एका प्रकारे आपण एका प्रगतिशील असल्याची एक खूण आहे. कारण आपण आता पुढे जातोय आणि अशा गोष्टी अशा प्रकारे दरवर्षी काहीतरी हे स्वस्त केलं ते महाग केलं अशाने फरक पडत नाही. जगात महागाई असते, या महागाईमुळे खनिज तेलाचे भाव जे आपल्या नियंत्रणात नाहीत, आता आपण रशियामुळे ते नियंत्रणात बऱ्यापैकी आणलेत, पण ती जी महागाई आहे ती याच्यावरचा कर पाच टक्के वाढवल्याने किंवा दहा टक्के कमी केल्याने फारसा फरक पडत नाही. मग बजेटमध्ये आपल्याला का नाही मिळालं? म्हणजे अपेक्षा होती भोपळा मिळेल, पण आवळा का मिळाला? त्याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो. कारण मोदी सरकारला देशाची अर्थ आर्थिक शिस्त बदलायची नाहीये. त्यांना माहिती आहे तुमच्या आमच्यासारखे मध्यमवर्गीय मोदी सरकारने काहीही चुका केल्या तरी त्यांनाच मतदान करणार आहोत. म्हणजे चारसो पार आपकी बार चारसो पार म्हणाले, दलितांनी मतदान केलं नाही त्यांच्यासाठी अनेक स्कीम आणल्या. आणखीन या याच्यासाठी कोणतरी अमुक एका जातींनी मतदान केलं नाही त्यांच्यासाठी स्कीम आणल्या. अमुक एका राज्याने मतदान केलं नाही त्यांच्यासाठी स्कीम आणल्या. आपण केलं नाही तरी काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचा मुद्दा हा आहे की ही मध्यमवर्गीयांची अवस्था आहे आणि हे फक्त भारतापुरतं नाही आहे. अमेरिकेत मी आता मुद्दा म्हणून उदाहरण देतो, डोनाल्ड ट्रम्पनी त्या जेडी वान्सची निवड केली कारण तिथले जे इव्हांजेलिकल ख्रिश्चन्स आहेत, जे मूलतत्ववादी ख्रिश्चन आहेत, खरं तर त्यांच्यातला उपराष्ट्रपती करायला होता, आत्तापर्यंत ते करत होते. पण डोनाल्ड ट्रम्पला माहिती आहे यांना जाण्यासारखं कोणीच नाही आहे, कारण हे इव्हांजेलिकल ख्रिश्चन डेमोक्रेटिक पार्टीला मतदान करू शकत नाही आणि अमेरिकेत दोनच पक्ष आहेत, त्यामुळे तिथे नाही गेले तर इकडे येणार. आणि त्यामुळे त्यांचा जरी उमेदवार दिला नाही, त्यांच्या समाजातला उमेदवार दिला नाही तरी ते आपल्यालाच मतदान करणार आहे. एवढं चातुर्य जगभरात, म्हणजे जे भारतात मध्यमवर्गीयांची अवस्था आहे तशी जगात अनेक ठिकाणी सुशिक्षित लोकांची, मध्यमवर्गीय लोकांची साधारणतः अशीच अवस्था आहे. आणि त्यामुळे हे असा जर अन्याय होत असेल तो आपल्या विरुद्धच होतोय आणि आपण त्याचा काय सूड घेणार? राहुल गांधींना आणणार, दुसऱ्या कोणाला आणलं तर त्यांचं घर नंबर एक बनलं, घर नंबर दोन बनलं, घर नंबर तीन चार पाच बनेल, आपल्याला तर काय, आणि देशाची वाट लागेल.
आणि त्यामुळे आपल्याकडे इलाज नाही आहे. पण मुद्दा असा आहे की आपल्याला या बजेटची चांगली बाजू लोकांना सांगायची, कारण पक्षाची यंत्रणा ती करण्यात पूर्णतः कुचकामी आहे, काही उपयोगाची नाही आहे. कोणाला बजेटबद्दल बोलायला सांगितलं तर देवेंद्र फडणवीस आणखीन दोन चार वगळता कोणाला बोलता पण येणार नाही. ही आज अवस्था आहे पक्षाची. आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला बोलायचं तर चांगली बाजू ही सांगायची की आपण आज सुरक्षित आहोत आणि त्यामुळे बजेटमध्ये काही मिळालं नाही तरी मनावर घेऊ नका. आपण आज जगाचं आकर्षण आहोत आणि खरंच आकर्षण आहोत. मी हे मी खोटं बोलत नाही आहे. आज अनेक कंपन्या, अनेक आस्थापनं चीनमधनं बाहेर पडतायत, पाश्चिमात्य देशातनं बाहेर पडायचा विचार करतायत. आजची एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्यावरचा आयात कर कमी केलाय, पण हेच सरकार सोन्यावर आयात कर वाढवत होतं. लोकांनी आता भरभरून पैसे मार्केटमध्ये लावले, आता मार्केटमध्ये शेअर विकायची वेळ आली तर कॅपिटल गेन टॅक्स वाढवला आणि सोन्यावरचा आयात कर कमी केला, कारण डी डॉलरायझेशनचा भाग आहे हा. कारण अमेरिका आणि युरोपीय देश जर आपल्या जीवावर चैन करणार असतील तर आपण निदान सोन्याच्या रूपात आपला पैसा आपल्या देशात तरी ठेवूया, हा विचार त्याचा मागचा आहे. आणि त्यामुळे सरकार अशा प्रकारच्या गोष्टी करतंय हीच आपल्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे बजेटमध्ये हे काय केलं, ते काय केलं, हे महाग झालं, ते स्वस्त झालं, यांनी आपल्या जीवनावर काही फरक पडणार नाही. पण लक्षात घ्या, जर आज मोदी सरकार नसतं, राहुल गांधींचं सरकार असतं, डॉक्टर मनमोहन सिंग सरकार घ्या, मी राहुल गांधींचं सरकार आलं तर काय होईल, उद्धव ठाकरे पंतप्रधान झाले तर काय होईल याच्याबद्दल मी बोलतच नाही आहे. मनमोहन सिंग यांचं सरकार घ्या, हे सरकार कम्युनिस्टांच्या पाठिंब्यावर निवडून आलं, पण भारत अमेरिका न्यूक्लिअर डील करण्यासाठी या सरकारनी कम्युनिस्टांच्या पाठीत खंजीर खुपसला, मणिशंकर अय्यर आणि नटवर सिंग यांची गच्छंती केली अमेरिकेच्या दबावापोटी. तिथे ते ताठ कण्यानी सांगू नाही शकले अमेरिकेला की हे आमचे मणिशंकर अय्यर असेल सावरकर द्वेष्टा, असेल चक्रम थोडासा, पण तो आमचा मंत्री आहे, आम्ही त्याला ठेवणार आहोत. तिथे कुर्निसात केला अमेरिकेपुढे, मग अमेरिकेपुढे कुर्निसात केला, मग पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, मग इराण समोर कुर्निसात केला, मग झालं मग पाकिस्तान समोर कुर्निसात केला. पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही दहशतवादाचे शिकार आहेत, त्याचे प्रणेते आम्ही होत, म्हणजे आम्ही दहशतवादी होत. हे असं सरकार मनमोहन सिंग यांचं होतं, कारण त्या सरकारला स्वत्व नव्हतं आणि ते स्वत्व मोदी सरकारला आहे. आणि त्यामुळे बजेटमध्ये काही मिळालं नाही तरी वाईट वाटून घेऊ नका. राष्ट्राय स्वाहा इदम न मम म्हणा आणि देशाची जगात प्रगती होतीये. पाचव्या क्रमांकावर तिसऱ्या क्रमांकावर देश जी डी पीमध्ये येणार आहे. अनेक देशांचे राष्ट्रपती मोदींना काय काय म्हणणार आहेत, Modi is a boss, Modi जगातले लोकप्रिय आहेत, ह्याच्यात आपला समाधान मानून घ्या.
देश सुरक्षित आहे याच्यात समाधान मानून घ्या. देशात सुधारणा अपेक्षित वेगाने नाही पण बऱ्यापैकी वेगाने होत्या, त्याच्यात समाधान मानून घ्या आणि शांत बसा, एवढाच आपल्याला सल्ला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी.